नमस्कार महाराष्ट्र, हिंगोली जिल्ह्यातील kalamnuri येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. जलजीवन आणी जनावराचे निवारे चौकशीसाठी स्थानिक पत्रकार संघाचे आमरण उपोषण सुरू. kalamnuri तालुक्यातील अनेक गावात जलजीवन मिशन अंतर्गत कोट्यवधी रुपये खर्चून शासनाने कामे केली आहेत, त्यात अनेक गावांत अभियंता व गुत्तेदार यांनी बोगस कामे करून शासनाच्या पैशावर डल्ला मारला आहे. शासनाने ज्या भूमिकेतून ही योजना चालू केली त्यात बोगस, निकृष्ट दर्जाची कामे करून भ्रष्टाचार केला. तसेच महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत जनावराचे निवारे गोठे यास लाखो रुपये शासनाने अनुदान दिले, त्यात 50%च्या वर बोगस बिले उचलण्यात आली असून संबंधित अधिकारी यांनी गोठे न बांधता बिल मंजूर केले. प्रत्यक्षात असंख्य गावात ही कामे झालीच नाहीत. याबाबत वर्तमानपत्रात वृत्त प्रकाशित होऊन सुद्धा प्रशासनाने दखल घेतली नसल्यामुळे या बोगस कामाची चौकशी करून संबंधित उपअभियंता बारीखान व संबंधितावर कार्यवाहीच्या मागणीसाठी दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी स्थानिक पत्रकार संघाच्या वतीने पंचायत समिती kalamnuri समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यामध्ये उपोषणकर्ते पत्रकार राम हेंदे, गजानन चव्हाण, विठ्ठल पंडित, आनंद बलखंडे, प्रकाश कोकडवार, अजमत फारुकी, चंद्रकांत धुळे यांचा समावेश आहे. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.
जी हर घर जल योजना जी आहे ती कुचकामी ठरली आणि या पैसे खाऊ गुत्तेदार आणि संबंधित अभियंता याच्या वृत्तीमुळे ही या योजनेवर केवळ कोट्यावधी रुपयाचा खर्च करूनसुद्धा नागरिकांच्या आणि जनतेच्या कामाला ही योजना आली नाही. अनेक ठिकाणी पाईपलाईन निकृष्ट दर्जाचे वापरले. मेन पाईपलाईनपासून जे पाईपलाईन येते 3-3.5 फूट त्याची खोली असताना केवळ 1-1.5 फुटावर पाईप टाकण्यात आले, ते पण निकृष्ट दर्जाचे. टाकीचे कामेसुद्धा अनेक ठिकाणी निकृष्ट करण्यात आली आणि जवळपास 50%च्या वर सुद्धा या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जी कामे झाली त्या नळ योजना अद्यापही बंद आहेत. गुत्तेदारांनी 75%च्या वर आपली बिले उचलली आणि संबंधित अभियंता आणि गुत्तेदार या दोघांच्या संगनमताने प्रचंड भ्रष्टाचार या योजनेमध्ये झाला. पत्रकार संघाच्या वतीने या संपूर्ण संबंधाची प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला करत आहोत. त्यासोबतच शासनाने मजुराच्या हाताला काम मिळावं त्यासाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत जी कामे चालू केली ती मजुराच्या हातातून कामे न करता बोगस मजुराचे नावे टाकून प्रत्येक काम हे JCBच्या सहाय्यानं, यंत्राच्या सहाय्यानं करण्यात आलं. त्यामुळे मजुराला तर काय मिळालं नाही, पण गुत्तेदार गब्बर झाले. त्यामुळे या अशा कामावर जे जे अभियंता लोक आहेत आणि या कामाची देखरेख करणारे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करण्यात यावी अशी या मागणीसाठी आखाडा बाळापूर स्थानिक पत्रकार संघ या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही संबंधित प्रशासन, वरिष्ठ प्रशासन आणि सरकारला विनंती करतो की या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितावर कठोर कार्यवाही करण्यात यावी.